नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा ग्रामपंचायतमध्ये आहोत. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि सकाळपासून या ठिकाणी पाणीपट्टी, घरपट्टी थकबाकीदारांची आज शेवटची अंतिम तारीख असल्यामुळं घरपट्टी ही भरण्यासाठी या ठिकाणी होत असलेली गर्दी व ग्रामपंचायत प्रशासनाला, महाराष्ट्र शासनाला सर्वसामान्य नागरिकांपासून मिळणारा हा प्रतिसाद आज खूप चांगल्या प्रमाणात मिळत आहे.
काय करायचं?
नाव सांगा ना.
सुरेश माणिक फराटे.
बरं, आपण कशासाठी आला आहात?
घरपट्टी भरण्यासाठी.
अच्छा, या उपक्रमाला आपलं काय मत काय याबद्दल आपलं 50% सवलत?
चांगलं आहे ना, प्रतिसाद चांगला मिळतो, त्याच्यामुळं लोकांची गर्दी वाढलेली, लोक भरण्यास तयार आहेत, 50% हे झाले म्हणून.
खूप छान प्रतिक्रिया दिली आपण.
दादा साळुंके.
हां, कशासाठी आला आहात?
घरपट्टी भरायला.
बरं, आपल्याला हा जो उपक्रम आहे महाराष्ट्र शासनाचा, याच्याबद्दल काय वाटतं?
चांगला उपक्रम.
50% सवलत बाबत.
चांगला उपक्रम.
आणि इथून पुढे आता रेग्युलर मध्ये भरा कंटिन्यू वर्षी.
नाव सांगा.
दर वर्षाला भरा, एवढा लोड येणार नाही.
हां.
संपत लक्ष्मण चकोर.
बरं, आपण कशासाठी आला आहात आज?
घरपट्टी भरायसाठी.
बरं, हा जो उपक्रम आहे 50% सवलतचा, याबाबत आपल्याला काय वाटते?
लय चांगला निर्णय.
चांगला निर्णय आहे ना?
हा, एकदम चांगला निर्णय.
देंडे बाळासाहेब माने.
किती आहे आपली तरी अंदाज?
4830 भरायच्या.
हां.
9300 रुपये होती, त्यातलं आम्हाला 4800 भरायचे.
या ठिकाणी आता 2:30 वाजलेले आहेत. 2:30 वाजता ग्राहकांचा, ग्रामस्थांचा प्रतिसाद हा महाराष्ट्र शासन व ग्रामपंचायत प्रशासनाला चांगल्या प्रकारचा मिळत आहे.
सोडू नका.
सायंकाळ उशीरपर्यंत हे कामकाज सुरू राहू शकते.
पाणीपट्टी वेगळं आहे, घरपट्टी वेगळं.